आज आपण काही वाक्य लिहिणार आहोत, पण ही वाक्य गंमत वाक्य असणार आहे. आपल्या आजच्या कृतीचं नाव तेच आहे, गंमत वाक्य लिहूया. ही गंमत वाक्य तयार करताना एक शब्द दिला जाणार आहे आणि त्या शब्दाला अनुसरून, तो शब्द धरून तुम्हाला एक छानसं गंमत वाक्य त्यावर आधारित तयार करायचं आहे. तर पहिला शब्द आहे पोपट.
पोपट. पोपट बोलला गोड गोड, पण त्याला हवी हवी होती फक्त आंब्याची फोड.
लिहा. दुसरा शब्द आहे हात. वाक्य सांगा.
मला आहे हात, पण मी खातो भात.
पुढचा शब्द आहे मांजर.
मांजर. मांजरीला आवडतं भात, पण तिला नाही दात.
पुढचा शब्द आहे मोर.
मोर. मोर. मोर नाचला पिसारा फुलून, पण पाऊस आल्यावर गेला पळून.
मुलांचा आपण सराव घेऊ शकतो.